डॉल्फिन एंटरप्राइजेस mumbai आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S three one zero nine Vedant commercial complex, Pokhran road number one, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस.
आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मनसे नेते प्रकाश महाजन यांनी एक मागणी केली आहे. याची एक वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. राज्य सरकारनं दोन बायका किंवा दोनपेक्षा जास्त अपत्य असणाऱ्या महिलांना, विशेषतः मुस्लिम महिलांना या योजनेचा फायदा देऊ नये अशी मागणी प्रकाश महाजन यांनी केली आहे. दरम्यान आता प्रकाश महाजन यांच्या या मागणीमुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता राज्य सरकार काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. या योजनेचं स्वागत केलं जात असताना त्यांनी ही मागणी केल्यामुळे याची चर्चा सुरू झाली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.